तर मित्रांनो, म्हणजे माझ्या गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर कसे आहात? तर आज आपल्या ब्लॉगमध्ये स्पेशल काय असणार? थंबनेलवरनं तर बऱ्यापैकी लोकांना कळालंच असेल. तर आज आहे मेकअपचा व्हिडिओ आणि मेकअपच्या व्हिडिओमध्ये असं काहीतरी आहे की आतापर्यंत मी हर्षदाचा मेकअप करत आलेले आहे, तर आज पहिल्यांदा हर्षू माझा मेकअप करणार आहे. तर हर्षू काय करते बघू आपण, चला. हे काय करतेय तू?
आवरते तुला.
का?
का?
तर हर्षदाचं काम चालू आहे आणि मला आवरायचंय बाकीचं पण. तर साफसफाई करायची आहे. हर्षदानी बऱ्यापैकी साफसफाई केलेली आहे. मला का असं वाटतं की माझा कॅमेरा खूपच जास्त खराब क्वालिटी दाखवतोय. ठीक आहे, ठीक आहे, चला, चलता है, ऐसा तो चलता है. तर इकडं आहे आपली रिंग लाईट आणि रिंग लाईट घेऊन आपण मस्तपैकी व्हिडिओ शूट करणार आहे. तर सगळ्यात आधी म्हणजे मला <laughs> टेन्शन आले की हर्षू माझा मेकअप कसा करणार आहे, कारण की भीती वाटते की यार ही चुकवेल म्हणून. फायनल लुक तर तुम्हाला कळणारच की ही काय करणार आहे. माझ्या चेहऱ्यावरती आज होणार आहे एक्सपेरिमेंट. काय ग म्हणतात? बरोबर आहे. मला वाटलं चुकली सुंदरी, पण चुकलेलं नाहीये. तर आज आपण एक्सपेरिमेंट करणार आहे मेकअपचा. वा, लाईट आली, आज लाईट आली. <laughs> तर मी, अरे यार, माझे ना काही मित्र पण आहेत, ज्या मित्रांसोबत मी ना खूप छान असे म्हणजे टाइम स्पेंड केलेला आहे आणि तो पण व्हिडिओ लवकरच येणार आहे. त्याआधी तर मला आजचा मेकअपचा व्हिडिओ शूट करायचा आहे. त्यासाठी मी आज म्हणलं की साधं सिंपल आपला टी शर्ट यूज करावा, कारण की हर्षू माझ्या चेहऱ्यावरती मेकअप करणार आहे का चेहऱ्याचा ब्लास्ट करणार आहे मला काही माहीत नाही आहे. त्यामुळे पटकन आवरून घेऊयात. आणि इकडं हर्षदाचं काय चाललंय? ए, आवरलंय का तुझं?
चालले ना, घर आवरायचं मला अजून.
पटपट आवरून घे. तू घे आवरून, पण मी तुला सांगते की मला पण पटपट आवरून घे, लवकर ब्लॉग शूट करायचंय आपल्याला.
काय गं बाई,
पाड पाड पाड, सगळं पाडलं. माझी मेहनतीची इम्पॉर्टंट लिपस्टिक खराब केली. फायनली माझ्या चेहऱ्यावरती ब्लास्ट करायची वेळ आलेली आहे.
मेकअप मेकअप
<laughs> मेकअप करायची वेळ आलेली आहे. विषय काय माहिती मी असं का म्हणते ब्लास्ट, कारण की तुला तुझा मेकअप जमत नाही, तू माझ्यावर करणार आहे आता.
यार, मी एक मुलगी आहे आणि मला मेकअप जमतो. मुलीचा तो जन्मसिद्ध तिला नॉलेज असतं.
ही ना काही फंक्शन्स असेल ना तर माझ्याकडनं आयलाइनर, लिपस्टिक, तोंडाला पावडर सुद्धा माझ्याकडनं लावून घेतेस तू.
हा, मग ते तुला कामाला लावत असते, पण मला मेकअप येतो, तर मी आज ट्राय करते आणि तुम्ही मला सपोर्ट करणारे सगळेजण कमेंटमध्ये नक्की सांगा मेकअप कसं होतोय आणि कंटिन्यू व्हिडिओ बघा.
ओके, चला.
सगळं सामान घेतलंय. बॉडी लोशन कुठे?
हा, बॉडी लोशन.
Body lotion.
Body अगं थोबाडाचा मेकअप करायचा नाही, थोबाडाचा, बॉडीचा नाही करायचा.
अरे
मॉइश्चरायझर असेल.
हो.
मॉइश्चरायझर.
आहे आहे, सॉरी सॉरी, गलती से मिस्टेक हो गया. तो आप
हा, तर इथं काय काय घेतलंय आधी आधी दाखव ना सगळ्यांना. दाखव.
हे घेतले.
हे काय?
तुम्ही ओळखायचे ते मला माहिती. हे आहे मॉइश्चरायझर, आपलं रेडियन्सचं मॉइश्चरायझर. हा एकदम भारीतला, जवळपास म्हणजे लहानपासून अंबानी सरांच्या घरांपर्यंत हा पॉन्ड्स सगळे वापरतात, तर तो एकदम ब्रँडेड असं प्रोडक्ट आपण घेतले. हा हे आहे काजळ. काय?
आयलायनर लई काजळ म्हणती. कसं?
सॉरी, ए सॉरी सॉरी, आयलायनर आहे, मी तिथेच लावणार होते. ही सेकंड स्किन आहे.
हम्म?
सेकंड स्किन आहे मित्रांनो, थांबा दाखवते. हो का, सेकंड स्किन. आता मला चुकीचं नाही म्हणायचा. हा परफ्यूम. परफ्यूम.
माझ्या बहीण चेहरा मारणाऱ्या टोनरला परफ्यूम म्हणली.
हा परफ्यूमच आहे. का आता तर हे इंद्रधनुष्यातले रंग आपल्याला लावायचे आहेत हिच्या चेहऱ्यावरती आणि खूपच मस्त मेकअप होणार असं वाटतंय मला, कारण एवढे प्रोडक्ट मी पहिल्यांदा बघते.
बर चला, तू प्रोडक्टची माहिती सांगायची राहू दे बाबू, मेकअप चालू करू.
काय लांबच राहू दे.
हा, तर चला फायनली मेकअपला स्टार्ट होते आणि मी अजिबात बघणार नाही की तू नेमकं काय काय लावते चेहऱ्याला.
हा तर चल ठीक आहे,
मग ही कधी मारायचं?
मी माझ्या मनाने करणार आहे. तर आपण पहिल्यांदा मित्रांनो, मैत्रिणींनो, मॉइश्चरायझर लावून घेणार आहे. इकडे बघा. ओ क्लोज मध्ये जाऊन बघ. तर मित्रांनो, थांबा.
मला आरशात बघायचं.
नाही नाही, आधी मित्रांना. तर मित्रांनो, आय मेकअप सांगा तुम्ही किती देतात बघा. ब्लॅक आणि पिंकचं एकदम असं प्रोफेशनल शेडिंग आपण केलंय, दाखव. हो बघा, आणि इकडं पण हे पण बघा असं मस्त. आणि ब्लश तर किती क्यूट वाटतो ह्याच्या चेहऱ्यावरती. आणि स्किन तर पूर्ण हाताने स्किन दाखवू शकता, बघू शकता तुम्ही किती किती डिफरन्स, म्हणजे एकदम नॅचरल मेकअप मी केला हिचा.
आता मला आरशात बघायचं मी कशी दिसते.
आयलायनर दाखव, मग अशी हसत होतीस मला. आयलायनर तर किती सुंदर लागले बघा. हो, आता तू आरशात बघू शकते. हा.
आरशामध्ये बघू ना?
हो.
नक्की चांगलं झालंय का?
हो.
बघा, थोडं मार खाशील सर.
नाही, छान झालं. तू बाहेर पण जाऊ शकते आता. और कसली भारी दिसते आरशात.
काय केलंय?
ए प्रोफेशनल.
हा आय मेकअप असतो काय? आयलाइनर कसलं लावलंय का? काय लावलंय?
कुठं काय आहे? किती सुंदर आहे ते बघू.
ही
वाव.
याला काय मेकअप म्हणतात का? मा मूडच गेला सगळा. छी. अगं, चुका करून ती करून थोबडा एवढा ऍटिट्यूड आहे तुझ्या की काय सांगायला नको. जसं काय दुनियाच्या आखरीत तू मेकअप करून दिलाय मला.
कॉन्फिडन्स.
कॉन्फिडन्स, घंटा confidence.
Be confident.
Sir, Be confidence. मला अजिबात मेकअप नाही आवडलेला. मी थोबाड धुवून येते आता.
फायनली चेहरा धुवून आले तेव्हा बिघाडी हे पण कसं लावलंय आईला.
बघू उजडा माथा. ते जास्त प्रेमाने लावलंय ना, तर त्यामुळे तुझं
बिंडोक मुलगी. तर मित्रांनो, म्हणजे माझ्या अपेक्षेपेक्षा पण भंगार मेकअप हर्षदाने माझा आज करून दिलेला आहे. मला वाटलं होतं की चांगला मेकअप, थोडाफार तरी चांगला मेकअप करेन, पण हिने मला असे जुनी.
मेकअप एक नंबर झाला होता. हा तिला आवडला नाही, तिचा प्रॉब्लेम आहे.
अगं तू शिक ना, तू मेकअप शिक ना.
मला सगळं येतं मित्रांनो, मी किती
नाही नाही, मी काय केलंय माहितीये का, मी पार्लरचं थोडंफार काही शिकलेली आहे आणि हिला शिकवायला, हिला स्नेट, ही पोरगी असून हिला स्ट्रेटनिंग येत नाही. दात काय काढते.
स्ट्रेटनिंगची मला काही गरज नाही म्हणून मी ते शिकले नाही.
आणि मॅडमचा तोरा तर एवढा असतो काही फंक्शन्स असल्यावरती की एक वेळ मी माझ्या तोंडाला नाही काय केलं पाहिजे, पण हिच्या तोंडाला सगळं थापून दिलं पाहिजे आणि ते पण वेळेत. मी घराच्या बाहेर पडायच्या अगोदर ही नटून थटून घराच्या बाहेर दिसली पाहिजे.
<laughs> आता ही मोठी बहीण आहे म्हटल्यावर
कुठून येतो वापर? अगं शिकावा ना पण.
नाही नाही, शिकल्यानंतर माझं मला करावं लागेल.
म्हणजे हिने मला कामाला ठेवली.
असं काही नाही आहे, we just love.
कुठेकडं अशीच गोड बोलून मला ना कांड करती. सर काय नाही, मेकअप बिकअप आवडलं नाही तुम्हाला. तुम्हाला काय कशाचं काय आवडतंय?
मित्रांना आवडणार आहे.
नाही आवडणार. तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला तुम्हाला आवडलं की नाही. मला मित्र माझे सगळे सगळे ना पब्लिक माझ्या बाजूने बोलणार आहेत, कळलं का? कारण की मला मेकअप नाही आवडला, मला नाही आवडलं, त्यामुळे त्यांना तरी काय आवडणार?
मेकअपवर
तो काय आई मेकअप होता, आई मेकअप होता तो.
त्यांना आवडणार आहे. हो, डोळ्याचा मेकअप होता, डोळा मेकअप एक नंबर झाला, डोळा मेकअप. त्यामुळं एकदम तो.
काय नाही, बाद झालं, ब्लॉगच बनून बस.